पुराणांनुसार आणि संत परंपरेनुसार एकादशी हा विष्णूचा अत्यंत प्रिय दिवस. विशेषतः आषाढी एकादशी हिचा उल्लेख पद्मपुराण, भविष्योत्तर पुराण आणि स्कंध पुराण यामध्ये आहे. या दिवशी विष्णू पांडुरंगाच्या चरणी उपवास करून भक्तिभावानं नामस्मरण केलं तर आयुष्यातील सर्व दुःख, पाप दूर होतात आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग सुटतो, असं पुराण सांगतं. संत तुकाराम महाराज म्हणतात, एकादशीचे व्रत ठेवणारी भक्ती म्हणजे नरक नष्ट करून मोक्ष सुरू करणं. हे उपवास फक्त उपाशी राहण्याचा नव्हे, तर देवाच्या आठवणीने मन, वाणी आणि आचरण शुद्ध ठेवण्याचा दिवस आहे. उपवासाने शरीरात पचन सुधारतं, मन शांत राहतं आणि भक्तीला जाग येते. वारीतले लाखो वारकरी या दिवशी विठोबा दर्शनासाठी पंढरपूरला जातात. पांडुरंग म्हणतो, जो माझ्या नामात आणि उपवासात तल्लीन होतो त्याला मी कधीही सोडत नाही. म्हणूनच मंडळी, शरीर, मन आणि आत्म्याची शुद्धी करण्यासाठी आषाढी एकादशीचा उपवास ठेवा आणि नामस्मरण करा. हरी विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.